गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कसे आहात? I hope की सगळे मस्त मजेमध्ये असताल आणि आहेत. तर अ, <coughs> आज आहे मकर संक्रांती आणि मकर संक्रांतीचं शूट आम्हाला करायचं आहे. सो मी असा गेटअप केलेला आहे, मस्तपैकी साडी वेअर केली आहे. आणि इकडं आहेत औदुंबर भाऊंच्या आई आहेत, परी आहे. परीच्याही मस्त धिंगाणा चालू आहे. परीने साडी घातली आहे, बघू शकता. आणि विशेष म्हणजे आज आमचं अ, खूप छान असं शूट असणार आहे. बापरे, असं बसलं की लाईट कमी पडायला लागला, कुठं थांबू? हां, ओके, इकडून तुम्हाला दिसतंय का? दिसत असेल. तर अ, आता आम्ही चाललोय दुसऱ्या एका छानशा लोकेशनला, जिथं की खूप सुंदर असं लोकेशन असेल आणि जिथं आम्ही आमचा आजचा व्हिडिओ कंप्लीट करणार आहे, शूट वगैरे जे काय असेल ते. आणि कन्सेप्ट खूप सुंदर आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ पाहायचा असेल तर प्रगती गवारे या यूट्यूब चॅनलवरती नक्की जाऊन व्हिडिओ पहा आणि आपल्या व्हिडिओला सॉरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम द्या. दुसरी गोष्ट की इथून पुढचं शूट कसं होणार आहे, घरचे आम्ही नॉर्मल सीन घेतलेले आहेत आणि आता आम्ही ज्या लोकेशनला जाणार आहे तिथले सीनही तुम्हाला पाहिजे असेल तर आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. Thank you.
असो असो.
शूटिंगची तयारी का?
हम्म, हम्म. बरं, तुमचं घेऊन येऊ दादा.
चलो.
त्यात एवढं नव्हतं काय झालं.
तर इकडं चालू आहे भाऊंना साडी नेसवायचं काम.
आता ही पॅन्ट दिसून येत नाही मग.
चिंग्या त्यात गिर.
मकर संक्रांती स्पेशल व्हिडिओ.
अय थांब, त्या दिदी थांब, तिची मोबाईल तुला चालू करून देतो, शूट कर.
काय? आता ते साईड पाळताना फिटून
पाहताना मी असं धरून पाहणार आहे. धर. हे लाल दाबायचं बघ. हम्म. आपलं व्हिडिओ बघा, साडी बांधताना बघणारी मी माणसं जाऊ.
सेटअप.
केलं का चालू?
आमचं बी आलं पाहिजे.
तर व्हिडिओ आहे संक्रांत स्पेशल.
बाबा
तरी संक्रांतीवर साडी घालायची वेळ आली माझ्यावर. आपले इथं पब्लिक बघा.
फॅन्स लोक.
तर हे वरील काम चालू आहे मंदिराचं. चिंग्या इकडं.
पहिल्यापासून लावा. हा, असं करते मी. कमाल झाली, मग तुम्ही पुढचं म्हणा. परत लावा पहिल्यापासून. लक्ष द्या ना कसं.
हे आज या साईडनं मला कंबर नाही हलवा, तिकडं होत तिकडे तोंड करू इकडं.
मला इकडून नाही जमत.
ह्या साईडचं कंबर अशी डावीकडून कशी हलवायची?
ट्राय करा ना, ट्राय.
अहो, उलट येतोय साईड.
मग स्टेपच चेंज करू.
ठीक आहे, जमतंय का? प्रॅक्टिस घ्या.
लाव गाणं एकदा प्रॅक्टिस घ्या. <laughs>
घ्या.
कर कट.
फिल्टर कुठला आहे पण आता?
फिल्टर नाही, फक्त तो ऐकू द्या एकदा.
प्रॅक्टिस घ्या एकदा.
तर अ, माझं शूट झालंय आणि आता आम्ही घरी आलोय. तर भाऊंनी मला पहिलं आणून सोडलं, कारण की आम्हाला यायला जायला अ, माझी तब्येत झाल्यामुळे आम्ही एका बाईकवरती सगळेजण जाऊ शकत नाही, म्हणून मला आणि परीला आणून सोडले. तर परी गेली आहे, काही ना काही तिचं काम चालूच असतं. आणि आजचं शूट एवढं सुंदर झालं, एवढं सुंदर झालं, बाप रे बाप. आणि विशेष म्हणजे त्यामध्येच आम्ही थोडासा मला वेळ भेटला आणि मी रील्ससुद्धा केलेल्या आहेत. तर sandhya shishupal आणि कंसात सुंदरी अशी माझी I D आहे इंस्टाग्रामची. त्या आय डीची लिंक मी या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईन या व्हिडिओच्या. सो नक्की जाऊन फॉलो करा. आणि रील्स कशा झाल्या ते, त्यात डान्सच्या रील्स बनवल्यात तुमच्या सगळ्यांच्या आवडीच्या. तर डान्स कसा वाटतोय आणि डान्सच्या रील्स पाहायला तुम्हाला आवडतील का नक्की सांगा. आणि त्यातली त्यात माझ्या मकर संक्रांतीचा लुक तुम्हाला कसा वाटतोय नक्की कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. जेवढे व्ह्यूज आहेत तेवढे तेवढा कमेंट्सही मला पाहिजे. सो नक्की कमेंट करा आणि thank you so much. काळजी घ्या आणि मकर संक्रांतीच्या खूप सारे शुभेच्छा. Bye bye.